तर आता मस्तपैकी आलो आम्ही हॉस्पिटलमध्ये. तर आता आमची लेबर पेन चालू झालेली आहेत. कसं वाटतंय मग आता आई होणार आहेस?
तुम्हाला कसं वाटतंय? तुम्ही अजून मोठे.
फ्रेंड्स, सायलीला खाली नेलं होतं म्हणजे डिलिव्हरीसाठी. तर फ्रेंड्स, सायलीची आता डिलिव्हरी वगैरे सगळं झालं आहे. बेबी आमची झोपली इकडे. तर फ्रेंड्स, आज तो दिवस आला आहे, म्हणजे आज सायलीला डिस्चार्ज भेटणार आहे. पण एक सॅड न्यूज पण आहे. आपलं जे बेबी आहे त्याला जॉन्डिस झालं आहे, कावीळ झालं आहे. तर त्यामुळे त्याला फोटोथेरपीसाठी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करणार आहे आणि तिथं 2 दिवस ठेवणार आहे. 2-3 जसं रिकवर होईल तसं.
राधे राधे सगळ्यांना. तर आज मी बऱ्याच दिवसाने व्हिडिओमध्ये आहे, कारण आज सोमवार ते सोमवार 8 दिवस झालेत आणि आम्ही चाललो आहे घरी फायनली, मी आणि माझं बाळ. माझं कारण डिलिव्हरीनंतर तिला झालेली कावीळ हे तुम्हाला त्यांनी अपडेट केलेलं. त्यानंतर मग थोडंसं तिला फोटोथेरपीसाठी ठेवलं होतं. तर आता आम्ही निघतोय, थांबलो इथे. झाला डिस्चार्ज बऱ्याच वेळ अगोदर, पण मामाने काहीतरी घरी सरप्राईज ठेवलं आहे भाचीसाठी, त्यामुळे मग इथे थांबवून ठेवलं आहे. मामाने सांगितलं स्ट्रिक्टली येऊ नका, मी सांगेल तेव्हा निघा. तर आम्ही तोपर्यंत इथे थांबलो आहे. आता होप सो परत मला आणि माझ्या बाळाला दवाखान्याची स्वामींच्या कृपेने पायरी चढावी लागणारच नाही. बस, बाकी काय नाही. आता बघू पुढे पुढे मामाने काय सरप्राईज केलं आहे घरी, तर नक्कीच व्हिडिओमध्ये मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न करेल. आणि तर ठीक आहे, आपण आता भेटूया. ब्लॉग पूर्ण बघा. चल पटापट.
हळू चल, पटापट कुठे? काय बरोबर आहे.
पोचलोय आम्ही आता घरी. ती काहीशी अशी तयारी मामाच्या घरी.
ए आजीला आवाज दे.
आजी कामाला चालली.
शिंदेबाईला बोल, माईला
ठीक आहे, आता जातो आतमध्ये.
छकुलीनं बघ सगळं मावशीनं केलंय.
मामी
जाऊ द्या.
नाही मग परत
मामीचा कार्यक्रम.
इकडे कोमल के.
ए येऊ ना.
ए यश येऊ का?
2 मिनिटं.
या या.
झोप आली, झोप. हे पंखा लावायला गरम व्हायला लागल.
हा थांबा जरा.
पंखा नाही. पिल्लूला त्यात ठेव.
हाय.
बाबली.
सरक बा जरा.
दे इकडे.
माझा जिंग्या कसा बघतोय बघ ग. ए ती पण बघ कशी नजर देते. जिंग माझा जिंगा.
तर फ्रेंड्स कसं वाटलं मामाचं सरप्राईज? <laughs> मामा आणि तिकडे मावशी, मावशी ना,
अगं माझं बाळ ते बस नाही बसत आहे, निघायला बघते.
मावशी ना
आ हात पाचते आता तिला. गं माझं बापू ते.
आमची पहिली पोरगी. तर फ्रेंड्स आत्ताच घरी आलो. आता आल्या आल्या पहिले AC लावले. बघू शकता मला किती घाम आलाय. मिंचूला घेऊन आलो सोबत. थोडंफार खाली जेवलोय, भात खालाय थोडा. आता पडतो जरा वेळ, बघतो. आणि सायली पण आहे तर हा म्हणजे आपल्याला बघते कॅमेरामधून. तर सांगायचं असं की मस्त सेलिब्रेशन झालं. मामाने तिच्या आपल्या परीच्या मामाने मस्त सेलिब्रेशन केलं आणि केक वगैरे आणले होते आणि आपलं 10Kचं पण सेलिब्रेशन केलं. आता मिंचूला थोडं ॲडजस्ट व्हायला थोडे दिवस जातील, शांत बसला बिचारा, त्याला पण थोडंफार ॲडजस्ट करू कसं तरी. आणि हाय दुसरी बघू काय होतं आहे काय नाही ते. होप सो सगळं चांगलंच होतं आहे आणि चांगलंच होत राहील. तर फ्रेंड्स आज पाचवी आणि सातवी एकत्र पूजणार आहे. तर मस्तपैकी आता आपण चाललो आहे सायलीच्या घरी आपल्या परीला भेटायला. आपण बघू कसं तिचं सातवीचं पूजन होतं आहे, कारण की मगाशी वाटतं पाचवीचं पूजन झालं आहे I guess, मला पण काय आयडिया नाही. तर तिथं गेल्यावरच कळेल नक्की काय काय झालं आहे आणि काय काय बाकी आहे. तर आता आपण चाललो आहे सायलीकडे. जवळजवळ संध्याकाळचे 7:30 वाजलेत. आपण फ्रेश वगैरे होऊन घेतलं आहे, आता चाललो आहे तिकडेच. सायलीने पण सांगितलं आहे या तुम्ही पण बसायला. आता कार्यक्रम तर आहे बायकांचा, पण ठीक आहे, बघू आपण काय काय होतंय ते.
नाही.
आले आले मस्त ना.
बाबू काकीच्या मांडीव.
कुठे बाबू बघ जा. आहे
इथं तू नाही मारू.
उद्या नको मारू.
ते बरे बघा बाबू तो आहे.
अरे पण ते
झालं तिकडं झालं, संजय वाकडं तिकडं झाला, मळवट वाकडा तिकडं झाला.
बसला पाहिजे.
हे काय केलं?
यांना परात म्हणलं होतं, आडवा घ्यायचा असतो मळवट, तर काय केलं काय करतोस तू?
सही करतेस काय?
चिमणी बनून गेलं चिमणी.
असू दे असू दे.
आलं तसं केलंय, असून दे, आलंय तसं केलंय, त्याला काय.
वेगळी दिसते ना.
हे बघ आता, हे बघ.
अरे अरे राहू दे बाबू.
हा ये ये.
शी मी तुला खाऊ खाऊ मी तुला खाऊ खाऊ.
मी पण तुम्हाला
हा चालेल. मी पहिले पहिले मी
मी मी मी मी मी
आणि तुम्ही फोटो घ्या.
तुझी अशी भरायची बस.
बेबी कुठे? बेबी बेबी इकडे बघ, इकडे बाहेर होते.
दोनदा का तीनदा? तीनदा. बाळाला तीनदा.
जा, तुला खेळत मी इथे.
नाही, तुम्ही मला आणखी केलेलं हो, ते लोक नाही करत शकत, मी करू.
तू केस माझी बिघडवलीस, नीट कर माझी केस.
हे केले.
कटिंग
दीदी इकडे बघ दीदी.
केलं.
बोलू नको माझी. सिग्नेचर केले माझी सूर आहे.
तुमची करतो.
तू पण जा कर जा.
मला नाही करायचं बेबीला.
त्या डोळ्यावरती वगैरे एक नीट ठेव दीदी.
माझं वाकडा ते डोळे.
तिला गरम होते.
पोरीच्या माता चालूच ठेवायचं असतं का ते? हो.
बेबी बघ कशी करते मामा
हं.
हसून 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 द्या, हसून. तुम्ही बोलले ना हसून द्या.
ती कुठे गेली?
तर फ्रेंड्स, जस्ट आपण आलेलो आहे घरी. आता परत 1.5 महिने आपण वाट बघू सायलीची घरी येण्याची. आपण आधीमध्ये तर भेटायला जाऊच. तर ठीक आहे फ्रेंड्स, हा ब्लॉग आपण इथेच संपू. इथपर्यंत बघितला असाल त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.